खडकलाट येथे एम एन दोशी माध्यमिक शाळेत खेळाडूंना किट वितरण. सांघिक खेळात यश, संस्थेच्या अध्यक्षांच्याकडून किटची व्यवस्था. खडकलाट, तालुका चिक्कोडी येथील खडकलाट शिक्षण प्रसारक मंडळाच्या एम एन दोशी माध्यमिक शाळेतील विद्यार्थ्यांनी कबड्डी व खो खो या सांघिक खेळामध्ये खडकलाट विभागीय स्पर्धेत यश मिळवून तालुक्यासाठी निवड केली आहे. यासाठी एम एन दोशी माध्यमिक शाळेचे अध्यक्ष अक्षय दोशी यांनी स्वखर्चातून सर्व खेळाडूंना क्रीडा किटची व्यवस्था केली, त्याचे वितरण करण्यात आले. या कार्यक्रमाच्या अध्यक्षस्थानी पत्रकार सुनील कोळी हे होते. प्रारंभी शारीरिक शिक्षक सिद्धाप्पा गावडे यांनी स्वागत व प्रास्ताविक केले. मान्यवरांचा पुष्पहार अर्पण करून सत्कार करण्यात आला. खडकलाट विभागीय खो खो आणि कबड्डी स्पर्धेत विजेते क्रमांक मिळवलेल्या सर्व विद्यार्थ्यांना मान्यवरांच्या हस्ते किटचे वितरण करण्यात आले. यावेळी सुनील कोळी म्हणाले, केंद्र सरकार आणि राज्य सरकारकडून क्रीडा खेळाडूंना विशेष प्रकारे सवलत देण्यात आलेली आहे. क्रीडा क्षेत्रात उल्लेखनीय कार्य करणाऱ्या खेळाडूंना सरकारी नोकरीमध्ये दोन टक्के जागा राखीव ठेवल्या असून याचा सर्वांनी लाभ घ्यावा. क्रीडा स्पर्धेत भाग घेणाऱ्या विद्यार्थी हे नेहमी व्यसनापासून दूर राहतात, त्यामुळे क्रीडा खेळाडूंना दुहेरी लाभ मिळतो. शिवाय आज सरकारी नोकरी मिळणे अत्यंत कठीण बनले असून खेळाडूंना मात्र दोन टक्के जागा रिझर्व्ह आहेत. यासाठी दोशी माध्यमिक शाळेतील विद्यार्थ्यांनी क्रीडा स्पर्धेत यश मिळवून स्वतःचे, शाळेचे व आई-वडिलांचे नाव उज्ज्वल करावे असे सांगितले. यावेळी मुख्याध्यापिका वैशाली पाटील यांनी खेळाडूंना किटचे वितरण केल्याबद्दल अध्यक्ष अक्षय दोशी यांचे आभार मानले. यावेळी V M Patil, M T Jadhav, S K Talwar, V T Gangai, N S Khot, S R Gawade, G N Mahajan, S N Patil, P B Chinchane आदींसह शिक्षकवृंद, पालक, विद्यार्थी विद्यार्थिनी मोठ्या संख्येने उपस्थित होते. सिद्धप्पा गावडे यांनी सूत्रसंचालन करून आभार मानले.
पहिल्यांदा आज खडकलाटच्या एम एन डी हायस्कूलच्या इतिहासामध्ये खरंच एक चांगलं दिवस म्हणायला लागेल. विद्यार्थ्यांनी आता जे कबड्डी आणि खो खो जिंकलेले आहेत त्या विद्यार्थ्यांचं त्यांना कौतुक वाटलं, म्हणून त्यांनी स्वतः माझ्या मते पंधरा ते वीस हजार रुपये खर्चून चाळीस विद्यार्थ्यांना खेळाडूंना त्यांनी किट दिलेलं आहे. खरंच मी मगाशी म्हटल्याप्रमाणे चांगला दिवस आहे हायस्कूलच्या माध्यमातून, त्यासाठी मी अध्यक्षांचा अधिक कौतुक करतो आणि त्यांना धन्यवाद देतो तुमच्या वतीनं. तुम्हाला माहित आहे का मला माहित नाही आहे, आज भारताची लोकसंख्या चीनपेक्षा जास्त आहे, तरी देखील परवा झालेल्या स्पर्धेमध्ये चीन जवळजवळ दीड दोनशे पदकं मिळवलं आणि भारत सात आठ म्हणजे चोवीस का काहीतरी पदकं मिळवलेले आहे. म्हणजे हे बघा तुम्ही गॅप. खेळाडूंना भारत सरकार मोठ्या प्रमाणात खर्च करायला लागले. खेळाडू तयार होण्यासाठी, ग्रामीण भागातल्या खेळाडू तयार होण्यासाठी भारत सरकारकडनं भरपूरशा सवलती मिळालेल्या आहेत, पण ते आमच्यापर्यंत पोहोचत नाही आहे. पोहोचत नाही याचा अर्थ असा आम्ही त्याचा गांभीर्यानं विचार केलेला नाही आहे. उदाहरण द्यायचं झालं तर तुम्ही कबड्डी कबड्डी किंवा खो खो टीम, आता तुम्ही विभागीय खेळलेला आहे, खडकलाट विभागीय, तालुक्याला तुमचं सिलेक्शन झालेलं आहे. तालुक्याला ज्यावेळी होते त्यावेळी जिल्ह्याला जाता आणि जिल्ह्याकडून तुम्ही ज्यावेळी राज्याला जाता त्यावेळी तुमचं सरकारकडनं दखल घेतली जाते आणि त्या टीमचं संपूर्ण येण्या जाण्याचा खर्च असू दे किंवा इतर खर्च राज्य सरकार आणि केंद्र सरकार करायला चालू करते. तुम्ही खेळाडू म्हणून चांगल्या एका हुद्द्यावर गेलासा तर तुम्हाला गोल्ड मेडल जर मिळालं तर भविष्यामध्ये नोकरीला, सरकारी नोकरीमध्ये आधी फर्स्ट प्रेफरन्स तुम्हाला दिलं जाते, गोल्ड मेडलिस्ट खेळाडूंना दिलं जाते. उदाहरण द्यायचं झालं तर मिलिटरीमध्ये गेला तर तुम्ही सर्टिफिकेट आणि गोल्ड मेडल जर तुम्ही तिथं सुपूर्द केला असाल तर तुम्हाला फर्स्ट प्रेफरन्स दिलं जाते. काहीतरी तुम्हाला तुमचं जरी कुठल्या तर खेळामध्ये म्हणजे पळण्यामध्ये किंवा तुमच्या शरीरयष्टीमध्ये जर काय तर कमी असलं तरी ते ते भरून काढायचं काम केलं जातंय. मुलीसनी तर एवढ्या सवलती दिलेल्या आहेत. आज ॲथलेटिक्स वैयक्तिक असू दे किंवा ह्या सांघिक खेळामध्ये असू दे, तुम्ही जर गोल्ड मेडल मिळवला तर भविष्यात सरकारी नोकरी तुम्हाला फिक्स आहे. आज सरकारी नोकरी मिळायचं म्हणजे लई मुश्किल आहे. आता शिक्षक यांना विचारा यांना की शिक्षक गव्हर्नमेंटचं शिक्षक भरती किती वर्ष झालं तटलेलंच आहे. आता आम्ही ज्यावेळी इथनं गेलोय, निरोप समारंभ घेऊन गेलोय एकोणीसशे शहाण्णवला, त्यावेळी रमाकांत म्हणून जे शिपाई होते त्यांनी त्यावेळी रिटायर्ड झालेत. तेव्हापासून आज तागायत ती जागा देखील भरलेली नाही आहे. निप्पाणी सरांची जागा भरलेली नाही आहे, बाबासाहेब पाटलांची जागा भरलेली नाही आहे. आणि त्यानंतर किती तर शिक्षक रिटायर्ड झाले, निवृत्त झाले, त्यांची जागा देखील या ठिकाणी भरलेली नाही आहे. म्हणजे सरकार एवढं विचार करायला नाही. आज अतिथी शिक्षक देत आहे पण परमनंटली सरकारी शिक्षकांची जागा भरायला तयार नाही आहे. पण एकमेव तुम्ही क्रीडा स्पर्धेमध्ये जर उज्ज्वल काम केला असा, चांगलं काम जर केलं असा तर तुमची दखल घेऊन तुम्हाला सरकारी नोकरी मिळू शकते. आमच्या गावामध्ये <clears throat> Manohar Yadav आणि जे वयस्कर कुस्तीपटू आहेत त्यांच्याकडून मोफत कुस्ती शिकवण्यात येते. तुम्ही जे आता कबड्डी आणि खो खो मध्ये जे खेळताय तुम्ही संध्याकाळच्या वेळी त्या सरकारी दवाखान्याजवळ असलेल्या कुस्ती मैदानामध्ये जाऊन तुम्ही सराव करू शकता. ते कुस्ती सराव करायला पाहिजे असं काही नाही, तिथं व्यायामाच्या सर्व वस्तू आहेत, त्यातनं तुम्हाला कबड्डी आणि खो खोसाठी देखील ते प्रेरणा मिळू शकते. मग त्यासाठी मी आता तालुका लेवलला तुमची जी सिलेक्शन झालेलं आहे त्या कबड्डी आणि खो खो टीमच्या दोघांना पण मी असं सांगू इच्छितो की तुम्ही जे तालुक्याला देखील नाव कमवायला पाहिजे, तिथं देखील आमचं टीम एम एन डी हायस्कूलचं टीम प्रथम क्रमांकाने यायला पाहिजे, जिल्ह्याला तुमचं सिलेक्शन व्हायला पाहिजे, राज्य लेवलपर्यंत जर तुम्ही आता विचार करा, खडकलाट विभागीय आम्ही जिंकलेलो आहे, तालुका लेवलला आमची निवड झालेली आहे आणि आमच्या अध्यक्षांनी पंच वीस पंचवीस हजार रुपये खर्चून आम्हाला किट देतात. तालुका लेवलला जिंकल्यानंतर जिल्हा लेवलला गेल्यानंतर आणि काय होऊ शकतंय ह्याचा तुम्ही विचार करा. आमच्या गावातल्यांनी हे गावाच्या बाहेर हायस्कूल असल्यामुळे इकडं दुर्लक्ष केलेलं आहे, बघायचा दृष्टिकोन त्यांचा वेगळा आहे. पण तुमच्या कबड्डी आणि खो खो टीमच्या माध्यमातून खडकलाट गावातले तुमचे पालक, तुमचे आई वडील तिथपर्यंत बघावं. प्रत्येकाने माझा मुलगा, माझ्या मुलग्याची शाळा म्हणजे माझी शाळा असं या हायस्कूलचं नाव लौकिक व्हावं असं मी या चर म्हणजे या प्रसंगी सांगू इच्छितो. आणि तुम्हाला उद्या वीस तारखेला होणाऱ्या तालुका स्पर्धेमध्ये तुम्ही उज्ज्वल यश मिळवावं आणि गावचं आणि तुमच्या आई वडिलांचं नाव उज्ज्वल करावं असं मी तुम्हाला शुभेच्छा देतोय. आणि या कार्यक्रमाला मी अध्यक्ष, कोणत्याही कार्यक्रमाला आजपर्यंत मला अध्यक्ष केलेलं नाही आहे, मी आजपर्यंत तेवढा मोठा व्यक्ती नाही आहे, पण तरी देखील आज या कार्यक्रमाला मला अध्यक्ष केलात आणि दोन मिनिटं बोलायला संधी दिलात, त्यासाठी मी आयोजकांचं, एम एन डी हायस्कूलच्या सर्व मुख्याध्यापक, शिक्षक वृंद आणि तुमच्या सर्वांचा आभार मानतोय आणि इथंच थांबतो. धन्यवाद.
ನಮ್ಮ ಆಪ್ತ ಮಿತ್ರರು ಮತ್ತು ಪತ್ರಕರ್ತರು ಅವ್ರು ಕರ್ತ ಕಲ್ತಂಥ ಶಾಲೆ ಈಗ ಬರ್ತಕ್ಕಂಥ ದಿನಮಾನಗಳಲ್ಲಿ ನೌಕರಿ, ಸರ್ಕಾರಿ ನೌಕರಿ ಹಿಡಿಬೇಕಂದ್ರೆ ಏನು ಸಮಸ್ಯೆ ಇದೆ ಹಾಗೂ ಕ್ರೀಡಾಕೂಟದಲ್ಲಿ ಭಾಗವಹಿಸಿದ್ರೆ ಅದರಿಂದ ಆಗ್ತಕ್ಕಂಥ ಲಾಭಗಳು ಏನು ಅನ್ನೋದು ಅವನ್ನ ಸವಿಸ್ತರವಾಗಿ ಬಿಚ್ಚಿಟ್ಟಿದ್ದಾರೆ. ಅವರಿಗೆ ನಮ್ಮ ಮುಖ್ಯೋಪಾಧ್ಯಾಯರು, ಶಿಕ್ಷಕ ವೃಂದ ಮತ್ತು ಮ್ಯಾನೇಜ್ಮೆಂಟ್ ಪರವಾಗಿ, ನಮ್ಮ ಶಾಲೆಯ ಪರವಾಗಿ ತುಂಬ ಹೃದಯದ ಧನ್ಯವಾದಗಳು. ಅದಾದ ನಂತರ ಹೋದ ವರ್ಷ ಪೊಲೀಸ್, ರೈಲ್ವೆ, ಆರ್ಮಿ ಇದ್ರೊಳಗೆ ಸ್ಪೋರ್ಟ್ಸ್ ಕೋಟ ತುಂಬಬೇಕು. ಅಲ್ಲಿ ಸ್ಪೋರ್ಟ್ಸ್ದವ್ರು ಸಿಗ್ಲಿಲ್ಲ ಅಂದ್ರೆ ಅಲ್ಲಿ ಬೇರೆದವ್ರಿಗೆ ತಗೊಳಂಗಿಲ್ಲ. ಅದಕ್ಕಾಗಿ ಈಗ ಈ ಸರ್ಕಾರ ಕೂಡ ಈಗ ಏನು ಮಾಡಿದಪ್ಪ ಅಂದ್ರೆ ಸ್ಪೋರ್ಟ್ಸ್ ಸಲುವಾಗಿ ಹೆಚ್ಚಿನ ಒಂದು ಒತ್ತನ್ನು ಕೊಡ್ತಾ ಇದೆ. ಅದಕ್ಕಾಗಿ ಎಲ್ಲ ವಿದ್ಯಾರ್ಥಿಗಳು ಭವಿಷ್ಯತ್ ಕಾಲಿನಲ್ಲಿ ತುಂಬ ತಾವು ಒಳ್ಳೆಯ ಒಬ್ಬ ಆಟಗಾರರಾದ್ರೆ ನಿಮಗೆ ನಿಮ್ಮ ಜೀವನ ಉಜ್ವಲ ಆಗ್ತೈತೆ ಅನ್ನೋದನ್ನ ಈ ವೇದಿಕೆ ಮುಖಾಂತರ ನಾವು ಹೇಳ್ತೀವಿ. ಅದಕ್ಕಾಗಿ ಕಷ್ಟಪಟ್ಟ, ಪ್ರಯತ್ನ ಪಟ್ಟ ಮೀರಿ ನೀವು ಉತ್ತಮವಾಗಿ ಆಟವನ್ನು ಆಡಬೇಕು ಮತ್ತು ಈಗ ಬರ್ತಕ್ಕಂಥ ದಿನಮಾನಗಳಲ್ಲಿ ತಾಲೂಕಾ ಮತ್ತು ಜಿಲ್ಲಾ ಮಟ್ಟದಲ್ಲಿ ವಿಜಯಶಾಲಿ ಆಗ್ರಿ ಅಂತ ಈ ವೇದಿಕೆ ಮುಖಾಂತರ ಎಲ್ಲರ ಪರವಾಗಿ ಮುದ್ದು ವಿದ್ಯಾರ್ಥಿಗಳಿಗೆ ಮತ್ತೊಮ್ಮೆ ನಾ ಈ ಮಾತನ್ನು ವ್ಯಕ್ತಪಡಿಸ್ತೇನೆ. ಇಲ್ಲಿಗೆ ಈ ಕಾರ್ಯಕ್ರಮ ಕೂಡ ನಾವು ಮುಕ್ತಾಯ ಮಾಡ್ತೀವಿ.